ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला जेव्हा सायलीला किडनॅप करून एका घरापाशी आणले जाते तेव्हा ते घर महिपतचं आहे हे सायली लगेच ओळखते. त्यामुळे संतोषने आपल्याला पुरावे दिल्याचे महिपतला समजले आणि त्याने आपल्याला किडनॅप केला याचा अंदाज तिला येतो. त्यामुळे सायली तिच्याकडे असलेला पुरावा म्हणजेच पेनड्राईव्ह एका सुरक्षित जागी लपवण्याचा निर्णय घेते. गुंड खोलीचा दरवाजा उघडत असताना ती गुपचूप तिच्याकडचं पेनड्राईव्ह समोर असलेल्या गाडीच्या डिक्कीत टाकते. बाहेर कसला तरी आवाज येत आहे याची कुणकुण चैतन्याला लागते. त्याला वाटतं साक्षी आली आहे म्हणून तो खुश होऊन बाहेर बघायला जातो, पण तितक्यात गुंडांनी सायलीला आतमध्ये खोलीत डांबून ठेवलेलं असते. त्यामुळे त्याला बाहेर कोणीच दिसत नाही. दुसरीकडे अर्जुन सायलीला शोधण्याचा प्रयत्न करत असतो, तर घरात प्रिया मुद्दाम सायली विरोधात सर्वांना भडकवत असते. सायली घरातून पळून गेली असं ती सर्वांना सांगते, तेव्हा कल्पना प्रियावर भडकते. दुसरीकडे साक्षी संतोषच्या कुटुंबाला किडनॅप करण्यासाठी आलेली असते, पण जेव्हा संतोषला या गोष्टीची चाहूल लागते तेव्हा तो मागच्या दारातून पळून जातो. सायली भेटत नाही, त्यामुळे अर्जुन पुरता हतबल झालेला असतो. अश्विन त्याला सतत धीर देत असतो. त्यावेळी कल्पना फोन करून सायलीबद्दल विचारपूस करते, तेव्हा अश्विन तिलासुद्धा सायलीचा काही पत्ता लागत नसल्याचे सांगतो. त्यामुळे कल्पना सुद्धा काळजीत पडते, पण घरात इतर कोणालाच काही फरक पडलेला नसतो. दुसरीकडे सायलीला अर्जुनची आठवण येत असते. अचानक तिला अर्जुनची प्रतिकृती समोर दिसते आणि ती सायलीला सांगते की तुला घाबरून चालणार नाही, या परिस्थितीला तुला खंबीरपणे समोर जावे लागेल. तेव्हा तिला धीर येतो. दुसरीकडे आपण घेतलेल्या मोठ्या निर्णयाने साक्षी पुरतीशी घाबरलेली असते. ती आपल्या माणसांना सायलीला कुठे लपवून ठेवलाय याबद्दल विचारते, तेव्हा ते तिला सायलीला तुमच्या घरी लपवल्याचं सांगतात. सायली आपल्याच घरी आहे, त्यामुळे तिला नक्कीच हा प्लॅन आमचा आहे हे कळलं असणार हा संशय तिला येतो आणि ती आणखी घाबरते. दुसरीकडे प्रिया सुभेदारांच्या घरात सायलीविरुद्ध कान भरत असते, तेव्हा तिला साक्षीचा फोन येतो आणि साक्षी आपण सायलीला किडनॅप केल्याचं सांगते. साक्षी प्रियाकडे मदत मागते, त्यासाठी ती तिला पैशाची मदत करणार असते. अर्जुन घरी आलेला असतो, सायली भेटत नाही म्हणून तो पुरतासा घाबरलेला असतो. आता पुढील भागामध्ये आपल्याला कळणार आहे की सायलीला आता अर्जुन कशा पद्धतीने सोडवणार आहे आणि मधुभाऊंना निर्दोष मुक्त करणार आहे, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. Thank you, thanks for watching.